अण्णांना नाश्ता देते. काय बोलताय अण्णा?
थंडी वाजते.
मग काय नाश्ता नाही करायचा? किती वेळा आवाज दिला तुम्हाला?
आ.
किती वेळा आवाज दिला नाश्ता करायला या म्हणून?
गिरायकी.
मग थंडी वाजते म्हणून जे काय नाश्ता नाही करायचा?
होय.
हा घ्या दूध चपाती खा. रामकृष्ण हरी फ्रेंड्स, कसे आहात? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज सोमवार, धावपळीचा दिवस, कारण आठवड्याची सुरुवात असते. काहींना कामाला जायचं असतं, काहींची पेंडिंग कामं करायची असतात. तर मला सुद्धा आता मुंबईला जायचं आहे. माझी दोन तीन पेंडिंग कामं आहेत ती करायला. तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा, खुश राहा. ही आली माझी बस. या बसने आता मी जाणार आहे जिथे आमचा भांडुपला रूम आहे. रेशन कार्डचं काम आहे, तर ते काम करण्यासाठी आता मी तिकडे चालले आहे.
वाशीसाठी निघालाय वसईला. हा, कारण की आता त्याला कॉल आला, तर आता त्यांनी ऑफिसला बोलवलं.
फ्रेंड्स, मी आता आले आहे ठाण्याला. कोटकच्या ऑफिसमध्ये आले होते. जरा हेल्थ इन्शुरन्सचं काम मी करते त्यासाठी. तर ते काम झालं आहे आता माझं. तर म्हटलं ठाण्याची प्रसिद्ध मिसळ आहे ती खाऊया. बघू, तिथे भरपूर गर्दी असते, मिळते की नाही खायला, की दुसरं काही खावं लागतंय ते. तर इथं मी आलेले आहे. इथे मामलेदार मिसळ आहे, त्याच्या बाजूलाच वरच्या बाजूला आमंत्रण. पाहिलं इथे किती लाईन लागली आहे. चला मी आता लाईनमध्ये थांबते.
काय बोलताय?
आमच्याकडे का
आमटी केली ना.
आमच्या हा
तुमचं काय, तुमचं करायचंय?
भाजी
तर तुमचं ना आमचं काय वेगळं आहे काय?
एक एकच आहे.
मग
हा हम्म.
सगळ्यांसाठी केलंय. भाकरी करते आता, पुलाव करते, खाणार का?
हा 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 वाचा नाही.
भात खाणार नाही? मग ठीक आहे, तुमच्यासाठी भाकरी करते.
आता
हां चालेल.
हा काय चाललं? वाट वाटत नाही भाऊ.
फ्रेंड्स, जेवायला या. ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी आणि मसाले भात माझ्या आवडीचं जेवण आहे.
मला मिसळची चव अजिबात नाही आवडली.
बरेच दिवस मसाले भात केला नव्हता म्हणून मग मी आज तो केला.
पहिल्यासारखी चव नाही राहिली आता इथे.
या जेवायला. तुम्ही काय जेवण केलंय आज सांगा मला नक्की कमेंटमध्ये.
बदलापूरला आता सर्वच ब्रिजवर काही ना काही कामं सुरू झाली आहेत.
सो फ्रेंड्स, आता रात्रीचे दहा वाजलेत, सगळी कामं आवरलेत, आता झोपण्याची वेळ झाली आहे.
आता हा कल्याण साईडचा ब्रिज, इथे सुद्धा काम सुरू आहे. म्हणजे लोकांना माहीतच नव्हतं. काही लोक तर एकदम गडबडली.
माझा आजचा दिवस खूप छान गेला. तुमचा दिवस कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
शेवटी मग तिथे जे रॉड लावलेले तिथून खालून वाकून सर्वजण यायला लागले, कारण परत एवढं खाली उतरून जाणार कोण?
स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा.
एक तर आधीच थकून आलेले आणि त्यात ते चढ उतर करायचं म्हणजे भरपूर कंटाळा येतो.
उद्या भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभरात्री.